सूत्र 170. सानुरागास्तिरयं दृष्ट्वा मृत्युं वा समुपस्थितम् अविह्वलमनास्वस्थो मुक्त एव महाशयः. प्रीतियुक्त स्त्री किंवा मृत्यू जरी जवळ आला तरी जो पुरुष विचलित होत नाही, स्थिर आणि शांत राहतो, तो खरंच जीवनमुक्त होय. नाथ सांगतात, सामान्य माणसाचं जीवन प्रीती, आसक्ती आणि भीती यांच्या भोवती फिरत असतं. त्याच्या आयुष्यातील बहुधा प्रत्येक कृती या तिघींच्या पायी होत असते. त्याची सर्वात पहिली प्रीती असते ती स्वतःच्या शरीराबद्दल. ते आरोग्यसंपन्न असावं ह्यापेक्षा ते अत्यंत सुडौल, आकर्षक दिसावं अशी त्याची इच्छा असते. शरीराचं सुख त्याच्यासाठी सर्वोपरी असतं. त्याच्या सर्व प्रकारच्या आसक्ती मनात निर्माण होतात आणि तो त्या शरीराकडून पूर्ण करून घेत असतो. परंतु ज्ञानाअभावी शरीर हे साधन आहे, साध्य नव्हे ह्याचं त्याला भान राहत नाही. उलट शरीराला म्हणजे पंचज्ञानेंद्रियांना सुखकारक वाटतील अशा क्रियांकडे त्याचा ओढा असतो. त्यातील सर्वात प्रबळ आहे कामवासना, रतिसुखाची ओढ, लैंगिक आकर्षणाची आसक्ती. तिच्या पूर्तीसाठी तो प्रसंगी भय, लज्जा, विवेक यांचाही मुलाहिजा बाळगत नाही. कामासक्तीपायी त्याचं मन सतत विचलित असतं, तिच्या पूर्तीच्या शोधात भरकटत असतं. वासनापूर्ती हेच त्याचं एकमात्र ध्येय बनून जातं. मग तो विवेकाचाही हात सोडून धावायला मागे पुढे बघत नाही. अशा मनोदशेत हे शरीर मला सोडून तर जाणार नाही ना, अशी भीती त्याला वाटते. ही भीती किती विपरीत आणि उफराटी आहे पहा. शरीराच्या मृत्यूची त्याला सर्वात जास्त भीती असते. कितीही त्रास, चिंता, व्याधी, क्लेश, दुःख असलं तरी शरीराची ओढ, शरीर टिकून राहावं ही आसक्ती काही कमी होत नाही. आसक्ती आणि भीती ह्या खरं तर त्याच्या आयुष्याच्या नाण्याच्या दोन बाजूच आहेत. बहुतांश वेळेस त्याची तथाकथित ईश्वरभक्ती आणि ती भक्ती प्रदर्शित करणाऱ्या बहुतांश कृतीसुद्धा भीतीपोटी किंवा लोकलज्जेस्तव केल्या जातात. त्यात ईश्वरी शक्तीबद्दलच्या प्रेमापेक्षा भीतीच जास्त असते.
अशा भीतीयुक्त भक्तीनं शांती मिळवण्याची इच्छा बाळगणं कितपत योग्य आहे? असो, तेव्हा शरीरानं मृत्यू पावणं यासारखं दुसरं दुःख नाही अशा भावनेमुळे शरीराच्या जन्माच्या क्षणापासूनच अटळ असलेल्या मृत्यूला कसं टाळता येईल ह्याच चिंतेच्या आणि भीतीच्या छायेत तो जगत राहतो. ह्या आसक्ती आणि भीतीपायी मनाची शांती गमावून बसतो. मात्र आत्मज्ञान झालेला माणूस या सर्वांपासून मुक्त आणि म्हणूनच सदैव शांत आणि स्थिर असतो. मी म्हणजे केवळ शरीर नाही हे त्याला ठाऊक असतं. त्यामुळे तो शरीराला सुखात ठेवण्यासाठी धडपडत नाही. त्यातही सर्वोच्च वाटणाऱ्या रतिसुखाची आसक्ती बाळगत नाही. त्यामुळे शरीरसुखापायी त्याचं मन अशांत राहत नाही. स्वतःचं स्वतःच्या शरीरापलीकडील अस्तित्व जाणल्यानं, चैतन्य स्वरूपाचं भान आल्यानं शरीराचा मृत्यू ही त्याच्यासाठी चिंतेची बाब उरत नाही. हे शरीर क्षर आहे, ते एक ना एक दिवस सोडायचंच आहे. ते म्हणजे आपण नसून त्याची चालक चैतन्य शक्ती, आत्मतत्व हे आपलं स्वरूप आहे हे त्यानं जाणलेलं असतं. ह्या सत्याच्या प्रकाशात त्याचे विकार, अहंकार आणि आसक्ती तसंच शरीराच्या मृत्यूची भीती विरून जातात. आसक्ती आणि भीती शरीरापेक्षा मनाशी अधिक निगडीत असतात. त्यामुळे त्यांचा मनातून आणि मनापासून निचरा होणं महत्त्वाचं आणि आवश्यक असतं. नेमकं हेच आत्मज्ञानी माणसाला साधलेलं असतं. तो सदैव सर्वत्र निरासक्त आणि निर्भय असतो. म्हणूनच खऱ्या अर्थानं शांत, जीवनमुक्त असतो. मानवी जीवनाशी बांधून ठेवणाऱ्या आसक्ती आणि भीतीपासून मुक्ती हीच खरी मुक्ती, हेच सर्वज्ञ महागुरू श्री अष्टावक्र मुनी वारंवार सांगत आहेत.